तरुण असताना चांगलं दिसलं असेल. टॅटू बघा, जुन्या लोकांचं टॅटू. ऐकू अरे गरम आहे, धर धर धर. सांग की अगं गरम आहे म्हणून. हाय हॅलो नमस्ते गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता काय खास आहे मला काय माहिती नाही, पण आज आजी आणि नातीनं काय एकदम भारीतल्या साड्या नेसल्यात. काय बड्डे बिड्डे आहे का काय कांबळे?
काहीच नाही.
काहीच नाही. यव्वानं बघा किती चांगली साडी घातली. यव्वा भारी दिसायली, भारी दिसायली, भारी दिसायला लागली, चांगली दिसते चांगली. काय बड्डे आहे का तुझा? हा एक नंबर दिसते साडी नेसली आहे कांबळे ताईने. कोणची आहे? सहा वारी आहे, आठ वारी आहे, नऊ वारी आहे, कोणची वारी आहे?
आठ वारी.
आठ वारी साडी आहे. काय सकाळपासून साडी घातली आणि काकूला इकडे विचारते मी कशी दिसते, त्यांना विचारते कशी दिसते. काय तिचा आनंद आज गगनात मावना झालाय. पण काय पण म्हण बरं का कांबळे, एक नंबर दिसते, एक नंबर.
खीर आहे, खीर करायची आज, खीर.
उजळात ये, उजळात उजळात ये, अंधारातून प्रकाशाकडे. काय आणले?
दूध
दूध आहे. कसं लिटर आहे?
साठ रुपये एक लिटर आहे.
साठ रुपये. अर्धा लिटर आहे का एक लिटर आहे? आणि ती काय शेवाळ्या?
हां, आज खीर करायची,
बरं करा खीर, चांगली खीर करा. आणि आता मस्तपैकी आता मी चहा आणि बिस्किट खातो, नाश्ता करतो आणि दिवसाची सुरुवात करूया आपण.
स्पेशल खीर पोळी.
बहुतेक आज फेवर ब्लॉकचं काम चालू करते काय की आले ती लोक तिकडचा, त्या तिकडचा पट्टा चालू करते बहुतेक. ओ या नमस्ते, बड़े दिनों के बाद दिखे. चालू करना है क्या काम आज? अच्छा अच्छा. <laughs> ती मागच्या ब्लॉगमध्ये त्यांना घेतलं होता काय ते आहे, ते एक आहे त्यातला. चला या सगळेजण चहा प्यायला या, नाश्ता. कालच्यापासून ही कुकर काय अजून संप नाही झालाय, ह्याच्यातले बिस्किट काही संप नाही झाले. ते बिस्किट खाते का? बिस्किट बिस्किट खाते का? थंडीमुळे ऐकायला ये नाही बघ. चला संपवा आता लवकर, आज आणि उद्याही संपली पाहिजे. माझं जर मी टार्गेट धरलं तर आजच्या एका तासात बिस्किट संपवली. पण एवढं बिस्किट खाणं चांगलं नाही बरं का. चहा तर किती दिलाय, गलास भरून चहा दिलाय, एक गलास भरून, इकडे एक वाटे दुधाचा चहा. आज असं वाटायला लागले बड्डे बिड्डे आहे का तुमचा दोघींना? कारण कधी पण गावाला जातानाच एवढं नटते ती. आणि आज यवाचा जरा लुक भारी दिसायला लागलाय, बसली पण कशी स्टाईलमध्ये बघा. चला आता नाश्ता करून घेतो, कारण भूक लागली मला. कमळे माझा झालाय नाश्ता आणि आता मी बघणार आहे फेवर ब्लॉक कशी बसवते ती. आणि इकडची जी बाजू आहे राहिलेली थोडी, ती पण बघू आज बसवलं तर बसवलं. चला तुम्हाला पण दाखवतो फेवर ब्लॉकवाले कामगार कशी परशा बसवते ती. ही पट्टा तर झालाय आता, ह्या इथली बाजू तेवढी राहिली, इकडची बाजू हे आपलीकडचं बसव का बसवते ते म्हणलं आता इकडचा. हा ऐकते ते. आता इकडचा पट्टा तर झालाय, एवढं जरा एवढी बाजू बसवली म्हणजे का नाही इथं गणपती बसवायला येते. तिघं जण झाले ते, एवढ्या भरपूर परशा आहेत त्या.
आणि हळूहळू त्यांचं चालू आहे कामगार काम चालू आहे बघा. एक लेवलनं प्रश्न बसवते ते. तिकडं पण भरपूर खडी टाकले. नमस्ते भैया, हो गया क्या खाना? ओ वो पहिला वाला किधर गया? वो उसका पेट दुखने का बंद हो गया क्या? <laughs> त्या पोराचं काय झालं माहिती आहे का, काम केलं त्याने इकडचं परशा बसवायचं आणि त्याच्या अचानक लागलं पोटात दुखायला, त्याच्यामुळं त्यानं एक पट्टा पूर्ण केला आणि गेला गावाला निघून. और भैया कैसा चल रहा है? हाँ, उनका क्या नाम है? वो भी तुमच्या संगच आहे का वो? <laughs> हाँ, मराठी में बोलो ना, मराठी में.
मराठी नहीं आता है.
आता है, मैं शिकाऊ क्या? जेवण केलं का? बोलो, जेवण केलं का? <laughs> आता एवढं बसवायचं चालू आहे. ये हो जाएगा या इधर आधा वो इधर कभी बिठाएंगे, हमारे उधर रहला है थोड़ा थोड़ाच है उधर, पाणी साचता है ना उधर. चला आता हे दिवसभर त्यांचं बसवायचं काम चालू आहे. एक लेवलनं खडी टाकली बघा. ये कितना होगा? पाँच हजार होगा क्या वो?
कौन?
ये फेवर चार पाँच हजार.
साढ़े पाँच. साढ़े पाँच.
खाना खा के आए क्या? अभी किधर रह रहे? इधर इधर किधर रह रहे? पंढरपुर है क्या? चलो फिर चलने दो आपका, हम भी जाके अभी टीव्ही देखते हैं.
अजून सारखी खीर खायला करते.
आता कांबळे काय म्हणते माहिती आहे का, खीर करणार आहे खीर.
हम्म.
आता एक तर किती वाजले त्या, आता खूप कमी टाइम आहे.
कसं असतंय आता पोरीला खायचं म्हणल्यावर गरम गरम,
काय कसं असतं कसं असतं, दूध आणलंय मस्त घट्ट दुधाचा चहा प्यायलाय. आता फक्त फक्त अकरा वाजलेत का माहिती आहे, फक्त अकरा वाजले.
पोरीला गरम गरम आवडतंय म्हणल्यावर करावं लागतंय. हम्म.
आणि अकरा वाजता एवढ्या सकाळ सकाळ आत्ता चहा बिस्किटचा नाश्ता केलाय. एवढ्या सकाळ सकाळ पोट भरून खीर कशी खाणार? दुपारी खातो. करायचं असेल तर तुला कर, मी खातो दुपारी.
हम्म.
येवा खीर खाणार आहे का? खीर खीर खाणार आहे का? खीर खाणार आहे का? खीर, शेवाळ्याची खीर. आ खीर खाते का? किती वरडायला लागतं रे बाबा, थंडीमुळे ऐकायला येणार काय की. करा फिरव. हा शंभर किलोमीटरच्या स्पीड. अजून एकदा फिरवून दाखव बरं. <laughs> वा वा वा, बेस्ट. <laughs> ए भारी आवाज येते मिक्सरचा बघ. शंभर किलोमीटर पर आवरच्या स्पीडनं तू आज कामाने मिक्सर पळवलेला आहे. आज सगळ्यांना काय वाटायचं माहिती आहे का, आज तुझा बड्डे बिड्डे आहे काय की? पण इकडं पण कशानं वाटायचं आहे बड्डे? हिनं पण नवीन साडी घातली, तू पण नवीन साडी घातली.
ती काय म्हणली घडी मोडून,
किती भारी दिसायली माहिती आहे का साडी, जम्पर काय.
म्हणली घडी मोडते शिवाय घालत नाही ती, तू एक घाल मी एक घालते.
<laughs> हा दोन्ही पण यवाच्या साड्या आहेत त्या.
हा.
घडी मोडायला दिली तू ना तिला, काय घडी मोडायला दिली आहे.
हम्म.
अजून कोणा कोणाला देणार आहेस? मग आईला पण दे की, आई पण घालते आल्यावर. हा नको म्हणते काय, आई अजून बारामतीवरनं आलेली नाही काय.
चांगली दिसायली मॅचिंग झाली. हा.
हां करा की मग खीर. काय करते, खीर करते का?
हम्म.
जरा थोडी टी व्ही बघत बसलो, लाईटच गेली. आजकाल काय चाललंय माहिती आहे का, सारखीच लाईट चालली कांबळे. त्याच्यामुळं आता थंडी असल्यामुळं काय फॅनची फॅन कसा फिरते बा, थंडी असल्यामुळं फॅनची गरज नाही. पण मच्छरसारखं इकडे इकडं स्वच्छता असते तरी पण डास आहे ना, येतेच कधी डास. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहीत आहे का, संध्याकाळी एवढ्या पाली येते त्यांना घरात, दोन तर पाली तुम्हाला सांगतो दोन दोन किलोच्या असतील, <laughs> एवढ्या मोठ्या मोठ्या पाली असते त्या. आणि भीती राहते की किंवा कुठं जेवणात बिवणात पडते का काय काय. तर काय ठेवले ते बघा, हे असं ठेवते ते, काय लक्ष देत नाही.
तूप आहे,
कसलं तूप आहे बघ, किती भारी, दाखव नीट, घट्ट झाले की थंडीनं.
तूप आहे.
तूप आहे मस्त पैकी, तुपाच्या चपाती खाते, तुपाच्या. गरम गरम खीर खाण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही. मी काय आता खीर खात नाही, पण किती भयंकर लेवलला ज्वालामुखीपेक्षा पण जास्त स्पीडनं काय उकळायला लागला चहा आणि शेवयाची खीर कामळीत आहे बघ. हे दूध आहे का?
हम्म हम्म एक लिटर आहे.
दूध बापरे, किती लिटर आहे? एक लिटर दूध आणि शेवयाचं एक पाकिट.
हम्म
किती वेळ लागतं ह्याला व्हायला?
झालं दोन मिनिटात होते.
मी तर काय आता खाणार नाही, एक वाजता खाणार आहे जेवण. तयार करून ठेवते शेवयाची खीर. दिसायला पण छान दिसायला लागली खीर. आता यव्वा खाऊन सांगते कशी झाली खीर. गरम गरम आहे बरं का, एवढी गरम आहे, वाफ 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 दिसायला लागली. सावकाश खा यव्वा, चटका बिटका भाजून घेशील जिभेला. हां, खाऊन सांग बरं कशी केली खीर. हां, खा आणि सांग. वाफ निघायला लागली बघ शेवळ्यामधनं. त्यात काय टाकलंय का अजून?
काजू, बदाम, पिस्ता.
काजू बदाम पिस्ता दाखव, खरंच दाखव, काजू बदाम पिस्ता दाखव, चल दाखव लवकर. मी म्हणजे असं काय नाही, मी जस्ट फक्त विचारायला लागलोय, मी बघितलं नाही.
बदाम, काजू.
हां हाय की, मी काय म्हणलं काय, तू खोटं बोलती म्हणलं का?
मिक्सरला वाटलेलं असतं की त्यामुळे दिसत नाही.
<laughs> मिक्सरला वाटलं गो. ती काय बदाम आहे का?
हम्म त्याला गरम गरम करताना खाताना अजून त्याला करते, अजून ठेवले.
यावा खाऊन बघ. अजून ठेवली. आता मी काय दुपारी खाणार आहे जेवण.
हम्म ते गरम गरमच चांगलं लागतंय.
चला यव्वा आता मस्तपैकी शेवयाची खीर खाते. काय आता काय जणांना ना, आता इकडं गावाकडं बरेच जण काय म्हणतात माहित आहे का, शेवाळ्या म्हणतात, शेवाळ्या. पण शेवाळ्या नाही शब्द, शेवया आहे. काय खाऊन बघ, कधी खाते काय माहित. खावा खावा, गरम आहे बरं, जरा थंड होती मग खा. तू खाते का नाही? असंच ठेवलंस का? अरे मसाले दूध सांगितलंच नाही तू केले म्हणून. बघू. ऐकू, अरे गरम आहे, धर धर धर. सांग की अगं गरम आहे म्हणून. व्हिडिओच्या पायात माझा हात भासली का काय?
ठीक आहे, काजू बदाम वर दिसलं का?
सांगते का नाही दूध गरम आहे म्हणून? हा मी म्हणतो थंडच आहे काय, हातात दिले मी खालनं वाटी धरली, असं सांगायचं काम आहे का नाही?
मग त्या हातात दिलं का हातात दिलं?
भावाला दिला का ना चटका?
आहे का ग?
देवा का उघड आहे बघ.
खा.
बरं झालं लय उशीर धरला नाही. सांगत जा असा रिस्क आहे व्लॉगच्या पायात ते असं काय तर काम लावून ठेवशील मला.
हम्म
हा जोरात चटका भाजला की माहित आहे का?
कळलं का?
हसायला लागली बघ ती, पोळलंय मला मग लाल झाला हात थोडा हो इथं.
काय करावं तुमच्या खिरीला, माझं नुकसान झालं की हाताचं. कशी झाली खीर अव्वा?
हं, ठीक आहे, चलो आहे.
कशी झाली? चांगली झाली का?
हं.
बाप रे, काही एन्जॉय करत खायला लागले आजी नाती. हा त्याचा चट चटका भाजलाय बरं का कांबळे, लक्षात ठेव, लक्षात ठेव, न सांगता मला चटका.
चांगलं झाले का?
आजी हसायला लागली बघा, मला चटका भाजलाय ना हसायला लागली तो. हा मग किंवा आपलं एन्जॉय करत खीर खायला लागलं. दोन्ही दोन्ही साड्या काय नवीन आज घातल्या त्या, नवीन साडी काय घातली कांबळेबाई स्टाईलच मारायला लागली.
पार्टी पार्टी आहे ही.
हा कशाची पार्टी?
साड्याच्या पार्टी.
अरे साडीची पार्टी. हा घडी मोडायला आज साडी काय दिली? हा शेवळ्याची खीरच केली का? चला आता जेवणाचा टाईम झालेला आहे आणि दुपारच्या एक वाजलेला आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी एक वाजता कंपल्सरी जेवतो, ते टायमिंग आपलं काही चुकत नाही. आणि मस्तपैकी आज जेवणात काय आहे माहिती आहे का स्पेशल? मगाशीपासून तुम्ही बघतायच शेवयाची खीर आणि हे काय मसाले दूध आहे, मसाले दूध काय खूप मस्त एकदम स्पेशल वाटायला लागले जरा.
मसाले दूध.
काय असं काय वेगवेगळं काय नेहमी खातच असतोय मी. काय हा चपात्या आज लय चपात्या दिल्या रे बाबा, एवढ्या चपात्या नाही खात मी, एक चपाती मला लय झाली. याचे मस्त भाजी कालवण शेवयाची खीर बघा किती चांगली झाली, चवीला पण चांगली आहे बरं का. नुसतं दिसतंय चांगलं याचा अर्थ चांगलंच आहे, दिसायला पण चांगलं आहे आणि चवीला पण चांगले आहे. मी खाल्लं नाही तरी सुद्धा मी सांगू शकतो, कारण कांबळेताई बनवतानाच चांगला चांगला बनवते स्वयंपाक. कालचा तर गरगट्याचा गरगट्याची आमटी तर काय झाली होती बापरे, मी किती कौतुक करायला सुद्धा का नाही. हा काय सांगू आता, जगातला एक नंबर गरगट्याची झालतं भाजी. असो चला आता जेवण करून घेतो मस्तपैकी. शेवयाची खीर माझी वाट बघायला लागली की कधी बाबा मला एकदा पोटात घेतो आणि थंड होते. या तुम्ही पण सगळे जेवायला. रोज काळा चहा असायचा, आज आज आपण दुधाचा चहा पिणार आहे. असं काय नाही बरं का की कधी दुधाचा चहा मिळाला नाही <laughs> तसं म्हणचाल विंचाल काय, फक्त एवढंच की मी तुम्हाला सांगितलंय पिशवीतल्या दुधाचं काय होतंय वास येते, त्याच्यामुळे जास्त पिऊ वाटत नाही. काय जास्त वास येते म्हणून बरं का, त्याच्यामुळं काळा चहा पितोय. चला इट्स चहाचा टाईम आणि चहासोबत नेहमीच आपलं बिस्किट ठरलेलंच आहे. झाली का झोप यव्वा?
ते लावा लागतंय.
तेल लावावं लागतंय, डोकं धुतलंय, नवीन साड्या घातल्यामुळं डोकं धुतलंय, तेल लावलंय आणि यव्वा आपली हिरोईन झाली, हिरोईन.
डोकं धुतलंय आज. नवीन साड्या.
<laughs> या चहा बिस्किट खाऊया. हिरोईन झाली हिरोईन. कशी बघा की, बघा की सारखं का नाही झोपीतच असते बघ, झोपीतच असते सारखं.
झोपती या.
झोपून घ्यावा, अंग जड होते.
नवीन साडी घातलाय, झोपत नसते.
मला दुपारचं का नाही का सगळेजण दुपारी झोपत असतील काय माहीत, मला माहिती आहे, कारण ही बिचारी स्वयंपाक करते ती ना सकाळी उठल्यापासून. पाच वाजता उठणार, पाणी ठेवणार सगळ्याला आंघोळीला, मग चपात्या करणार, कालवण करणार, भाजी करणार, म्हणून त्यांनी दुपारी झोपते ते. काय आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे. नाहीतर दुपारी का झोपताय म्हणून त्यांना भांडायचं नसतं. घरच्या महिलांना, बहिणीला <laughs> काय, कारण ते बिचारी सकाळपासून सकाळपासून कामानं दमलेले असतात.
कामच.
जरा दुपारची थोडी वाम कुस्ती घेणं गरजेचं आहे. <laughs> काय काय घेणं गरजेचं कांबळे? काय <laughs> काय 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 म्हणते?
वाम पुसली.
वाम वाम म्हण की. जाऊ दे, कांबळेला तर काही जमलं नाही. चला आता मस्तपैकी चहा आणि बिस्किट खाऊन घेतो. रस्ता चालू आहे बघा अजून तिकडे करायचा, त्याने पूर्ण केलेला आहे. चहा पिऊन झालेला आहे आता. आणि नाथ आजीची कशी सेवा करते बघा. वाह, मेकअप चालू आहे, मेकअप, मालिश मालिश करो मालिश, एक नंबर. आणि कांबळे, असं तू मालिश करता करता डोक्याला तेल लावता लावता जर म्हातारी झोपी गेली <laughs> तर तर काय करणार तू? चबुक करणे इकडे झोपली. <laughs> म्हातारीची डोक्याला मालिश करताना जर म्हातारी आपली झोपी गेली तर मग कसं आहे तुझं, सांग बरं. आई म्हणाल म्हातारीला काय केले, हा काय केले असं जी म्हातारी डायरेक्ट झोपलीच.
येऊन झोप आली का? असं केलं का नाही झोप लागते.
I video बघते आपलं बरं का आता तिकडून. काय असं केलं की खरंच झोप लागते. भारी वाटतंय का?
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
भारी वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मन बरं मराठीत भारी वाटतंय.
ಏನು ಕಡಿಲ್ ಕಟ್ಟೆ.
अरे तेवढं काय कळत नाही. भारी वाटतंय म्हण, भारी वाटतंय, भारी वाटतंय, वाटोळं नाही, भारी वाटतंय.
ಭಾರಿ ಭಾರಿ ವಾಟ ವಾಟವ.
हां, हळू विचार. म्हातारीच्या आपल्या म्हातारी नाही, यव्वा आहे आमची, यव्वा यव्वा आहे, गोड यव्वा आहे. यव्वाचे केस अजून पण चांगले येते.
असं दुसरा काय बाई.
काय पण तू प्रयोग कर. काय हे कांबळे त्याला डेंजर बघा. काय पण प्रयोग करायच्या नादी असते हो, तिथे प्रयोग करायसाठी नाही, समजलं का?
जरा असं घालायचं.
दुट्टा घाल कुठं काय आता काय करा. खरंच लागा लय चांगलं दिसायला लागलं, असं वाटायला लागलं कॉलेज कुमार आहे काय की.
बघ आता किती छान दिसतंय.
कॉलेज कुमारी कुमारी बघू. वा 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 छान.
केस तर किती येते.
पण पहिले लोकांचं लय तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहिले लोक बघा इथं कशी हे काय करायचं, हे इथं एक टॅटू काढलाय कपाळावर टॅटू, हातावरचं दाखव, हातावरचं हो का. पहिले लोकांचं बघा कसं हातावरचं, तरुण असताना चांगलं दिसलं असेल हे टॅटू बघा, जुन्या लोकांचं टॅटू हिरवं हिरवं हे बघा. आता पण इथं हिरवं दिसतंय, झाडं आहे ती. हा काय आमच्या आजाला आवडत होतं का नाही टॅटू, आवडायचं का नाही म्हणून काढली होय. अं, नाव पण सगळं कन्नडमध्येच आहे बघा हे.
ಇವು ನಾನು ವಾರ್ಗಿಯವರು.
हां, मैत्रिण्या, मैत्रिणींच्या नादी लागून टॅटू काढलेला आहे इथं तवा.
ಹಾಂ,
काय हां, त्यांनी मैत्रिणीने तुला भाग पाडलं का नाही टॅटू काढायला?
ಅವರೇ.
आता जरी कोणाला टॅटूचा नाद असला ना, त्याने एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हातारपणी टॅटू असं होतं या.
इकडे बघ, इकडे बघ, छान किती दिसतंय की. ए, किती छान दिसतंय बघ.
काय काय करायला लागली ते?
बघ की असंच करायचं.
हां हां शाबास, क्लिप लाव.
हा, लाव.
कारण
आता काय करावं,
ये
बघ किती छान दिसतंय.
टोचली का क्लिप?
त्याला येऊन दुसरे
बघ की कसं छान दिसतंय, छान दिसतंय.
काय केलं रे? बघा बघा क्लिपच. कांबळे तू काही बरोबर केलं ना?
ये
बरोबर केलं नाही, मारल तुला म्हातारी. यावा मारतीला मारतीला बघ, तुला पुरीसारखं क्लिप लावली बघ. म्हाताऱ्या माणसाची अशी थट्टा मस्करी करायची नाही.
मुळे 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 दुसरे घातले.
आई जर हित असली असती ना, काय बुक्क्या बुक्क्या मारल्या असत्या तुला. काटा टोचल्यासारखं टोचते का नाही?
हं.
हे अशी करते बघ. ते सेवा करायला सांगितलं त्याला एक्सपेरिमेंट करत बसले केसांची.
चार पत्री घालू का येणे येणे घालू
हा इन चार पत्रे घालायला पुरगी बिरगी आहे काय? नाही तर रिबीनच बांधशील उद्याच्याला.
रिबीन घाला का
हां, रिबीन घाल.
का झुटून घालाय?
यावा हे जास्त नादी लागत जाऊ नका नातीच्या, काय उगाच काय पण करते.
बघ किती छान दिसायला की किती छान दिसतंय बघ.
काल तर काय म्हणली माहिती आहे का, येवाला आपण गौनच घालू ड्रेसच.
अरे घेऊनच घाल.
काय आमची आई आता बारामतीत आहे. आई असली की आई कळते, आईला असलं काय पटत नाही. काय लई स्ट्रिक्ट आहे माझी आई. आणि आई नसल्यामुळं उगाच म्हातारीची रळी रळी करायला लागली.
छान दिसते बघ येणे का
हं, चांगलं दिसते. आता काय नवीन करायला लागली बघ.
विणी
विणे विणेच घाले, केसाला ताण पडायला लागले.
उगन उगन मुसळ.
नाही काय होत नाही.
काय तर होत नाही.
मध्ये मुसळा कशाला घालते म्हाताऱ्या माणसाने.
बरं असू द्या, आता ह्यांचा चालू आहे नटापटा चालू आहे.
नाही की छान दिसते बघ. असं दे लवकर लावूया.
लबर लाव काय करा बा.
हम्म
स्वयंपाकाला काय करणार हो? काय करणार आहो बघू काय आज स्वयंपाकमध्ये आहे.
बघू सहा वाजता.
सकाळी तर काय शेवाळ्या शेवाळ्याची खीर खाऊन पोट भरले नाही.
बघ किती छान दिसते बघ.
चांगली दिसेल येणी बघू केवढे लांब आली. वा आवडली, बेस्ट.
हा बघ तिकडं
यावाला पण क्लिप घ्यायला पाहिजे. वा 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 वा, आता काय करावं, काय भारी दिसायला लागली रे.
बघ किती छान दिसाले बघ. हा बघ
बाहेरच्या त्या बाहेरच्या देशामध्ये पण म्हाताऱ्या बायका अशाच नटते त्या, अशाच काय तशाच क्लिप लावली बघा की, सेम सेम.
हा बघ राहू दे किती छान दिसाले बघ.
आणि तरणी लोक सुद्धा तिथं केस
ये मुळे चुस्ता ना.
किती छान दिसाले बघ.
पांढरे करते बघा. दाखवा असं ओढून ओढून दाखवा बघ बघा, छान केले छान.
बघ किती छान दिसाले बघ. फुलपाखरू हो.
लागा आता स्वयंपाक बिपाक करा. वा कांबळे, संध्याकाळचा स्वयंपाक चालू झाला म्हणा की तुमचा.
हम्म चालू झालं.
काय आहे? वरण भात दिसते बहुतेक. काय उकळायला लागलं रे वरण.
हम्म
दगा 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 दगा. आता काय करायचं, कॅमेराच बंद पडला असता वाफेनं. <laughs> वरण भात आहे म्हणायचं की आज. चांगलं होते घट्टमुट. करा करा वरण भात करा. आज दिवसभर तर काय खाण्यातच गेले, ही खा ती खा.
फुलं आहे सगळ्यांचं त्याच्यामुळे वरण भातात हलकं.
फुल आहे, नको वाटायला लागले, लय पोट भरले, आता हलका हलका खाऊ. ओके कांबळे ताईचा तर स्वयंपाक चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोण असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, धन्यवाद, जय महाराष्ट्र.